अरे, सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
एका जिद्द. जमीन आमच्या हक्काची. जमीन आमच्या हक्काची. एका जिद्द. एका जिद्द.
एक मिनिट.
ताई, एक मिनिट हा. ताई. ओके.
चला, ठीक आहे, आम्ही कळवतो. हा, तुमचा हा संदेश शासनाला आम्ही कळवतो. हा?
नक्की कळवा.
येस, कळवा मॅडम. कळवावंच लागणार आहे आम्हाला.
हो.
चालेल. जीवन मरणाचा प्रश्न आहे ताई आमच्या हे.
सचिन.
हा, द्या इकडे पेन द्या, रिसिप्ट देते मी तुम्हाला.
आहे, आहे.
गोविंद, पॅड दे ना, पॅड होतं ना तुझ्याकडे. आहे का?
गोविंद.
खाली काहीतरी लागलं.
मोबाईलवर करा.
दे, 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 दे.
पॅड बी सोबतच आहे.
ठीक आहे, घ्या. ही कॉपी माझी आहे. चला, ओके, चला, धन्यवाद.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, एका जिद्द. जमीन आमच्या हक्काची.
जवळा खुर्द हे शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे आणि सरकारनं कोणता जरी कर्मचारी इथं वाट लावला तरी आम्ही त्याला वावरात पाऊल टाकू देणार नाही आणि जोपर्यंत आमच्या अंगामध्ये रक्ताचा थेंब असेल तोपर्यंत आम्ही लढणार. या शेतकऱ्याला आम्ही वावरात का चल, वावराच्या कडेला सुद्धा येऊ देणार नाही या सरकारला. या सरकारनं शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात आणि शेतकऱ्याच्या नरड्यावर पाय देतात. आणि हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. यांना जसं खुर्चीवर बसून आपल्या लेकरा बाळायचं हे कमाई कमवा वाटती आणि आमच्या नरड्यावर पाय देऊन आमची हिसकावून घेऊ वाटतात. आणि या शेतकऱ्याला जगायचं कसं, लेकरं बाळं कसे जगवायचे, लंगडे खुळे नवरे कसे जगवायचे या बायानं? आणि 1500 रुपये द्यायचे आणि बायाला लाडक्या बहिणी म्हणायच्या आणि बहिणीच्या नरड्यावर पाय द्यायचे आणि बहिणीच्या हातात कटोऱ्या द्यायच्या या सरकारनं. या सरकारला सांगा आणि आमचं तिथवर पोहोचवा त्या सरकार पस्तोर. आणि जर तसं काय वाटलं तर सरकारला जवळा खुर्दमध्ये येऊन आम्हाला भेटा म्हणावं, आम्ही बोलू सरकारला आणि चर्चा करूत म्हणाले तर शेतकऱ्यासोबत. शेतकऱ्याला भिकाला लावायची आणि चर्चा करायची, भिकाला लावायची चर्चा करायची का सरकारनं? सरकारला येऊन आम्हाला भेटा म्हणावं, आम्ही सरकारला सांगू.
कोणत्याही परिस्थितीत आम्ही
कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही. जोपर्यंत आमच्या अंगामध्ये रक्ताचा थेंब असेल तोपर्यंत आम्ही लढणार. आणि या सरकारला का चाललं, कुणाला कोणताही कर्मचारी आणि अधिकारी इथं आला तरी आम्ही त्याला पाऊल टाकू देणार नाही.
जिद्द!
जवळा खुर्द. हे शक्तीपीठ झालाच नाही पाहिजे. आमच्या पोटावर पाय देणार आहे, आमचे नुकसान होणार आहे, आमचे लेकरं बाळ देसोदाडी हिंडणार आहे त्या शक्तीपीठापासून. आम्ही काय करायचं? हा, त्याला जर जर कमाई करावं वाटते तिथं बसून खुर्चीवर, तर आम्ही काय करायचं? आम्ही उकरून खातो, ही सुद्धा खाऊ देत नाही. ते ते मुख्यमंत्री पाहिजे नाही आम्हाला. आणि इथून आमच्या इथं मुख्यमंत्र्याचं काहीच नाही आलं पाहिजे. शक्तीपीठ मोजणं तर लांबच राहिलं पाहिजे. आम्ही या रोडावरून हलणार नाहीत. कोणी जरी मोजणी करायला आला तर आम्ही इथं तयार आहेत, मरायला सुद्धा तयार आहेत आम्ही आज.
लाडक्या मुख्य
काय ठेवलंय? हा, देणं पाहिजे होतं. हा, 1,500 देऊन आसू पुसलेत आणि आता लडवायलाय. हा,
आणि लाडक्या
शक्तीपीठ महामार्ग आम्हाला नकोच. पहिली गोष्ट, शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झालाच पाहिजे, कारण हे आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे आणि हे शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे. आमचे लेकरं बाळ कुठे आम्ही रस्त्यावर येऊ आणि कारण सरकारने जर आमच्यावर जुलूम केला, अत्याचार केला, एवढं जर ह्याच्याने घेतली तर ती जमीन आम्ही इथं आत्महत्या करू, एवढं आमचे म्हणणे आहे.
4 ते 5 एकर जमीन चली, विहीर चली, बोर चलाय, पाईपलाईन चली, सगळं उद्ध्वस्त व्हायलंय. तर जगायचं कसं? ही काळी माय आहे, ही पिढ्यानपिढी हे करून खाणारी, उकरून खाणारी आहे. आज सरकार हे आमच्या लेकराच्या तोंडातला घास घेत आहे. तर ही सरकारला विनंती आहे की हे शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. हे शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे.